आपला ब्रँड कायमपणे टिकवण्याची जबाबदारी इथं बसणाऱ्या प्रत्येकाची आहे. गेटवरच्या वॉचमॅनपासून ते MD पर्यंत सगळ्यांची जबाबदारी आहे. माझं पोट जर गोकुळवर चालत असेल तर या गोकुळची अस्मिता टिकली पाहिजे, हा गोकुळ टिकला पाहिजे, ही भूमिका आम्हाला सगळ्यांना घ्यावी लागेल. आज आम्ही नेते म्हणून या गोकुळचे या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये वावरत असू तर आमची जबाबदारी आहे की गोकुळमध्ये चांगल्या पद्धतीनं काम होईल, चार पैसे शेतकऱ्याला जास्त कसे देता येईल. दूध दरवाढ 2 रुपये आम्ही देतो असं जाहीर केलं होतं, परंतु जास्तीची दरवाढ देण्याचं काम गेल्या 2-2.5 वर्षामध्ये आम्ही सातत्यानं केलं. अनेक योजना आहेत ज्या लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं काम त्या ठिकाणी आपण केलं आणि चांगल्या या योजनांचा फायदा निश्चितपणे येणाऱ्या भविष्यकाळात दूध उत्पादन वाढीसाठी निश्चितपणे होईल, हा विश्वास या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. चांगलं काम डोंगळे साहेब, आबाजी असतील, सगळे संचालक मंडळ या सगळ्यांनी एकत्रितपणे हा 17 लाखाचा टप्पा पार पडत असताना प्रत्येकानं आपापल्या तालुक्यामध्ये, आपापल्या विभागामध्ये अगदी नाशिकपर्यंत दौरे केले, सोलापूरपर्यंत दौरे केले, साताऱ्याचे दौरे केले, कर्नाटकचे दौरे केले अधिकाऱ्यांच्या बरोबर संचालक मंडळानं, आणि जास्तीचं दूध आमच्याकडे कसं येईल हा प्रयत्न गेल्या 2-2.5 वर्षामध्ये सातत्यानं झाला. कारण की दररोज या बातम्या येत नाहीत की कर्नाटकमध्ये संचालक आणि अधिकारी किती वेळा गेले, दररोज काय प्रयत्न करतात, ह्या बातम्या कधी पेपरमध्ये येणार नाहीत. परंतु यामध्ये परिश्रम या अधिकारी वर्गाचा, संचालक मंडळाचा प्रचंड असा आहे आणि म्हणूनच हा 17 लाखाचा टप्पा या सगळ्यांच्या जोरावर आपण पार पाडू शकलो, याचा आनंद निश्चितपणे आहे. डोंगळे साहेबांचं अभिनंदन आहे. डोंगळे साहेब, के.पी. साहेबांनी स्तुती केली, ती विधानसभेची पेरणी होती, हं? नाही काय भाळून जाऊ नका तुम्ही. हा, विनोदाचा भाग सोडला तरी आज ऊस दराच्या बाबतीत देशामध्ये एक नंबरचा दर देण्याची भूमिका के.पी. साहेबांनी प्रामुख्यानं त्या ठिकाणी घेतली. शेवटी आपण नेहमी म्हणतो की या जिल्ह्याच्या उत्पन्नामध्ये दूध आणि ऊस या दोन गोष्टीचा सिंहाचा वाटा या ठिकाणी 10 ते 12 हजार कोटीची उलाढाल या दोन व्यवसायांमधून शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये घडते आणि म्हणून हे दोन्ही व्यवसाय चांगल्या पद्धतीनं टिकवणं हे येणाऱ्या भविष्यकाळात आम्हा नेतृत्व करणाऱ्यांची जबाबदारी येणाऱ्या भविष्यकाळात निश्चितपणे असणार आहे. आणि खासदार साहेब म्हणले ते खरं आहे, आपण आल्या आल्या खासदार साहेब 150-200 लोक एक्स्ट्रा होती ती कमी केली.